छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या ओला दुष्काळ जाहीर करा, शेतमजुरांना काम द्या, भरपूर पाणी झाल्यामुळे यासाठी कर्ज काढलं, कर्ज कसं भरावं यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना मदत जाहीर करा. शेतमजुरांचे कामे नसून शेतमजूर घरी बसले, त्यांना सुद्धा काम द्या, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ दाळू, प्रदीप भाऊ देशमुख, रमेश भाऊ सावळे, देवानंद भाऊ तायडे, संजय भाऊ चिकटे, कलीमबाई जाहीरभाई, अजय भाऊ टिके, निखिल भाऊ कोकाटे, कैलास भाऊ शिरसाट, अंकुश भाऊ इंगळे, सरपंच विजूभाऊ वानखडे उपस्थित होते. सरपंच विजूभाऊ वानखडे, सुरेंद्रभाऊ वानखडे, विनंतीबाई तायडे, सरपंच सुनंदाबाई पाखरे, शंकरभाऊ वानखडे, सुभाषभाऊ गोळे, भूषण रायबोले उपस्थित होते.
आज जे काँग्रेस पक्षाच्या वतीने भूषणजी गवई यांच्यावर हल्ला झाला, आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. देशाच्या भूषणजी गवई या सरदेश न्यायाधीशावर हल्ला नसून हा देशाच्या लोकशाहीवर हल्ला आहे, न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे. तसेच शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, ओला दुष्काळ जाहीर केला, एवढा अथांग पाऊस झाला की ज्यामुळे शेतकरी पुरा कंबळ तुटून गेलं, त्याच्याजवळ पैसा नाही, पीक आणलं, कर्ज काढलं, त्याचं कसं भरावं याची परिस्थिती समजून येत नाही. म्हणून शासनाने विनंती आहे, हात जोड विनंती आहे की शासनाने हा याचं कर्ज माफ करून टाका आणि जाहीर ओला दुष्काळ जाहीर करा. आणि शेतमजुराला काम नाही, दोन दोन महिने झाले शेतमजूर घरी आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे काँग्रेस पक्षाचा आम्ही आंदोलन करत आहोत, निवेदन देत आहोत आणि हे मान्य करायला असं मी विनंती करतो. काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। खासदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद भाऊ, प्रदीप भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
भारताचे सरन्यायाधीशांवर जो आज हा जो भ्याड हल्ला झाला, हा एक प्रकारे देशाच्या संविधानावर हल्ला असल्यासारखा आहे. आज लोक जर हे सनातनी प्रवृत्तीचे लोक जर सरन्यायाधीशांवर हल्ला करायला भीत नाहीत, तर हे सर्वसाधारण लोकांचे काय हाल करतील याचं हे एक उदाहरण आहे. आम्ही आज अंजनगाव सुर्जी शहर काँग्रेसतर्फे अशी मागणी करतो की अशा लोकांची ह्या प्रवृत्तीला शिक्षा कर करावी व जेणेकरून ही प्रवृत्ती संपुष्टात येईल. जर याही वेळेस अशा लोकांवर कार्यवाही झाली नाही तर एक चुकीचा संदेश जनतेत जाईल व ही प्रवृत्ती फोफावेल. म्हणून आम्ही आज अंजनगाव सुर्जी शहरातर्फे अशी मागणी करतो की ह्या प्रवृत्तीवर त्वरित कार्यवाही करून त्यांना अटक करावी.
चला, आज आपण आलेलो आहोत तहसील कार्यालय भूषणजी गवई यांच्या हल्ल्यावरचा निषेध आणि शेतकरी हा ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला आर्थिक मदत द्या असं मत जाणून घ्या. आता तालुका अध्यक्ष आहेत आपल्या इथं.
देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो घृणास्पदरित्या जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध अंजनगाव सुर्जी तालुका काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही करत आहोत आणि त्या संबंधित सनातनवादी विचारसरणीच्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मागणी अंजनगाव तालुका सुर्जी तालुक्याच्या वतीने करीत आहोत. त्याचप्रमाणे अंजनगाव तालुक्यातील आणेवारी ही पन्नास टक्क्याच्या वर नेण्याचे प्रयत्न या शासनाच्या वतीने चालू आहेत. ती आणेवारी पन्नास टक्क्याच्या आतमध्ये करून हा जो सततधार पाऊस चालू आहे, अंजनगाव सुर्जी तालुक्यात जो एवढा पाऊस यावर्षी आला तेवढा गेल्या वीस वर्षात पाऊस आला नसेल आणि पिकाची कोणती परिस्थिती नाही की जे पिकं शेतकऱ्याच्या घरात येऊ शकतील म्हणून, अशा परिस्थिती दळभद्री सरकार कोणत्याही प्रकारचं आश्वासन या अंजनगाव.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.